नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पिकाची लागवड केली की लगबग सुरू होते ती पिकासाठी पाण्याचं व्यवस्थापन करण्याची. सलग आणि नियमित पाणी देण्यासाठी सिंचन व्यवस्था फायदेशीर असते, पण यामध्ये सहसा वापर होतो ते विजेवर चालणाऱ्या किंवा डिझेलवर चालणाऱ्या सिंचन पद्धतीचाच. पण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, गावात विजेचा पुरवठा अनियमित असतो, शिवाय वीज बिलाचा खर्चही वाढतो, नाहीतर डिझेलचा खर्च वाढतो. या सगळ्यावर सौर ऊर्जेवर चालणारी सिंचन प्रणाली हा चांगला आणि फायदेशीर उपाय ठरतो. आणि तुम्हाला माहिती आहे का, सौर ऊर्जेवर आधारित सिंचन प्रणालीसाठी शासनाकडून अनुदान मिळतं. याविषयीच्या माहितीसाठी आमचा आधीचा व्हिडिओ नक्की पहा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता पाहूयात सिंचन प्रणाली पारंपरिक सिंचन प्रणालीपेक्षा का चांगली आहे, काय आहे त्याची वैशिष्ट्य. खरं तर सौर ऊर्जेची सिंचन प्रणाली ही डिझेल इंजिन आणि विजेवर चालणाऱ्या ऊर्जेसारखीच असते, फक्त जी ऊर्जा वापरली जाते ती सूर्याकडून वापरली जाते. म्हणून डिझेल इंजिन आणि विजेवर चालणाऱ्या सिंचन या दोन्ही पद्धतीपेक्षा स्वस्त असते. तसंच या दोन्ही पद्धतींचे तोटे सुद्धा तुलनेनं जास्त असतात. आणि तसं पाहिलं तर विकसनशील देशांमध्ये विद्युत ऊर्जा फायदेशीर ठरत नाही, कारण गावांमध्ये कधीच वेळेवर वीज मिळत नसते, त्यामुळे शेतीची कामं विस्कळीत होतात. शिवाय बऱ्याच गावांमध्ये फक्त रात्रीची वीज असते. अशा वेळी जीव धोक्यात घालून शेतकरी पिकाला पाणी देण्यासाठी जातात. मात्र सौर ऊर्जेवर चालणाऱ्या सिंचन प्रणालीमध्ये असं नसतं. त्यामुळे सौर ऊर्जेवर आधारित सिंचन प्रणाली शेतकऱ्यांसाठी वरदान आहे. पण मग ही सौर ऊर्जेवर आधारित सिंचन प्रणाली नेमकी कसं काम करते याची सुद्धा आपण माहिती जाणून घेऊयात. सौर ऊर्जा हे असं तंत्रज्ञान आहे ज्यामध्ये सूर्यकिरण आणि उष्णतेचा वापर करून वीज निर्मिती केली जाते. यामध्ये वापरली जाणारी सौर यंत्रणा सूर्याच्या किरणांना शोषून घेते आणि विविध प्रकारची यंत्र चालवण्यात त्याचे विद्युत ऊर्जेमध्येही रूपांतर करते. म्हणजेच काय, तर सूर्याची ऊर्जा साठवून तिच्यापासून बनलेल्या विजेवर सिंचनाची प्रणाली तयार करण्याला सौर ऊर्जेवर आधारित सिंचन प्रणाली म्हणतात. यासाठी सौर पॅनलची गरज असते. हे पॅनल या सौर ऊर्जेला विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतरित करतात आणि पाण्याच्या पंपांना ऊर्जा देतात. यातला पाणी उचलणारा पंप थेट सौर पॅनलला जोडलेला असतो, जो पॅनलमधून रूपांतरित झालेल्या विजेचा वापर करतो. यासाठी इलेक्ट्रिक मोटारचा वापर केला जातो. सोप्या भाषेत रूपांतरित विजेमुळे मोटार चालू होते आणि पंप पाणी उचलतो. आता समजून घेऊयात सौर ऊर्जेवर आधारित सिंचन प्रणालीची रचना कशी असते ते. या सिंचन प्रणालीचे मुख्य तीन भाग असतात. पहिला आहे सौर ॲरे. सौर ॲरे हा सौर पॅनलचा संच असतो. सौर पॅनल हा सौर ऊर्जेचा महत्त्वाचा भाग आहे. हे पॅनल दोन प्रकारे बसवता येतात. एक म्हणजे निश्चित संरचना म्हणजेच फिक्स स्ट्रक्चर आणि दुसरं म्हणजे फिरती संरचना ट्रॅकिंग स्ट्रक्चर. निश्चित संरचना ही एका जागी लावली जाते. ही संरचना महाग असते आणि हवेच्या वेगाला सुद्धा सहन करू शकते, पण तिला उन्हाच्या दिशेला फिरवता येत नाही. यापेक्षा फिरत्या संरचनेला कोणीही अगदी सहज सूर्यप्रकाशाकडे फिरवू शकतं. त्यामुळे जास्तीत जास्त सूर्यप्रकाश मिळवून आपण वीज आणि पाणी मिळवू शकतो. मात्र ही संरचना निश्चित संरचनेपेक्षा महाग पडते. सौर पॅनलमधून तयार होणाऱ्या विजेवर पाण्याचा पंप चालतो. सौर पॅनल किती वॅटचा म्हणजेच शक्तीचा घ्यायचा हे पंपाच्या मोटारवर अवलंबून असतं आणि सौर पॅनलची क्षमता पीक वॅटमध्ये मोजली जाते.
भारतात 200 वॅटपासून 5 किलोवॅटपर्यंत सौर पॅनल वापरण्याची शिफारस केली जाते. दुसरा आहे पंप कंट्रोलर. पाण्याचा पंप चालवण्यासाठी कंट्रोलर लागतो. या कंट्रोलरचे दोन प्रकार असतात. पहिला म्हणजे इन्व्हर्टर आणि दुसरा म्हणजे व्हेरिएबल फ्रिक्वेन्सी ड्राईव्ह. जर पंप AC मोटारचा असेल तर सौर पॅनलमधून येणारा DC current AC करंटमध्ये बदलण्यासाठी इन्व्हर्टर वापरला जातो. यातला इन्व्हर्टर 0.15 किलोवॅटपासून 55 किलोवॅटपर्यंतच्या क्षमतेत मिळतो. तर मोठ्या सिंचनासाठी जास्त क्षमतेचे इन्व्हर्टर वापरले जातात. AC motor सुरू करताना थोडी जास्त वीज लागते, त्यामुळे इन्व्हर्टर तो भार सहन करू शकेल असा घ्यावा लागतो. तर काही वेळा पंपाला योग्य व्होल्टेज आणि करंट मिळावा म्हणून VFD controller वापरला जातो. तसंच DC motor असलेल्या पंपासाठी बॅटरीशिवाय थेट सौर पॅनलवर चालवण्यासाठी विशेष प्रकारचा कंट्रोलर लागतो. हा कंट्रोलर कमी प्रकाशात जसं की ढगाळ हवामानात सकाळी किंवा संध्याकाळी सुद्धा पंप सुरू ठेवायला मदत करतो. जर DC pump बॅटरीवर चालत असेल तर वेगळ्या कंट्रोलरची गरज नसते. आता तिसरा आणि शेवटचा आहे मोटार पंप. सौर पॅनलद्वारे तयार होणाऱ्या विजेवर चालणाऱ्या या पंपामध्ये मोटार असते. मोटरचा प्रकार AC किंवा DC असू शकतो. DC motor लहान कामांसाठी वापरली जाते, ज्यामध्ये बागेतील कारंजे, जनावरांना पिण्याचं पाणी किंवा लहान सिंचन प्रकल्पाचा समावेश होतो. अशा पंपांना सहसा 24 व्होल्ट वीज लागते, किमान 12 व्होल्टपेक्षा जास्त वीज लागतेच. मोटार पंपाचे आकार आणि शक्ती हे दोन गोष्टींवर ठरतात. पहिलं म्हणजे पाण्याचा प्रवाह किती घनमीटर प्रति तास आहे आणि दुसरं आहे हेड म्हणजेच पाणी किती मीटर उंचीवर न्यायचंय. भारतातील शेतकरी साधारणपणे 2 हॉर्स पॉवर, 3 हॉर्स पॉवर किंवा 5 हॉर्स पॉवर क्षमतेचे सौर पंप वापरतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.